कारण तुम्ही एक वेगळ्या विश्वामध्ये सध्या आहात. तुमचं सगळा जो मेकअप आणि सगळं पाहिल्यानंतर असं वाटतं की तुम्हाला लवकरात लवकर आपापला डान्स दाखवायचा आहे. त्यामुळे जास्त वेळ घेणार नाही. पण दोघांनी अतिशय मेहनतीने, आमचे जे एजे सर आहेत बुलढाण्याचे, त्यांनी अतिशय चांगलं प्रशिक्षण आपल्या सगळ्यांना दिलेलं आहे. आणि शेळके दाम्पत्याला नगर परिषदमध्ये त्यांनी मला वाटतं 7 दिवस विविध प्रकारच्या बॅचेस या घेतल्या आणि आपल्याला आपल्या अंगीभूत कलागुण आहेच आणि डान्स हा आपल्याला असं नाही की डान्स कोणाला येत नाही, थोडाफार कमी जास्त पण डान्स येतो, पण त्याला व्यवस्थित फिगर आउट करणे, व्यवस्थित स्टेप करणे आणि त्या ठेक्यावर त्या रिदमवर तो बसवणे आणि त्या प्रकारे डान्स करणे थोडंसं अजून फ्लरिश होतं आणि चांगल्या प्रकारे आपण त्यामध्ये पुढे जातो. आणि तसंही माझ्या घरामध्ये माहिती आहे आणि मतदारसंघात माहिती आहे की dance is my first passion. Dance हा माझा सगळ्यात आवडता विषय आहे. आता तुम्ही पाहत असाल फेसबुक इकडे तिकडे माझ्या चालूच असतं. त्यामुळे खूप आनंद झाला की आजचा हा कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्या मुली आणि भगिनी ज्या आहेत अतिशय उत्साहामध्ये इथं आलेल्या आहेत. परंतु हा उत्साह जो आहे तो असाच राहावा, हा टिकून राहावा. आणि म्हणून येताना इथं आल्यानंतर अपर्णा मी बोलत होतो, कारण यापूर्वी निलमाताई यापूर्वी असं माहोल किंवा अशा प्रकारे जळगावमध्ये होऊ शकतं या विचाराचा थोडा वेगळा किंवा त्याच्या पलीकडे होतो. पण आपल्याही मुली आणि आपल्या भगिनींना या प्रकारचं प्रोत्साहन देऊन एक जळगावमध्ये सुद्धा चांगलं सांस्कृतिक देवाणघेवाणाचं केंद्र बनावं, चांगलं कल्चर त्याच्यातून लोकांसमोर यावं, हा उद्देश ठेवून जळगावमध्ये आपण हा क्लासेस आणि या सगळ्या गोष्टी करतायत. आपल्या मनापासून दोघांचे मी आभार मानतो, अभिनंदन करतो. कारण कोणतंही कार्य करते सोपं नसतं आणि त्यातल्या त्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात आमच्या मुली आणि भगिनी यांना सांभाळणं ते अतिशय दिव्य काम आहे. आहे की नाही? सगळ्यांना सांभाळणं हे दिव्य काम आहे. ते दिव्य काम करणे हे त्यांच्या हातून घडलं. पण तो हे माहोल पाहिल्यानंतर सगळ्यांच्या मनामध्ये काहीतरी होते आहे की हा शेवटचा दिवस नसावा आणि पुढे हा कार्यक्रम व्हावा अशी सगळ्यांची आतल्या आत आतल्यामध्ये म्हणजे चालूच असेल काही ना काही की आपण आतमध्ये की आपल्याला 9 दिवसामध्ये कार्यक्रम करता येईल, 9 दिवस काहीतरी आपल्याला ग्राउंड किंवा स्टेज उपलब्ध व्हावं अशी प्रत्येकाची इच्छा आहे की नाही? ज्यांची इच्छा आहे त्यांनी हात वरती करा. मागच्यांना आवाज येतोय? मग करायचं ग्राउंड उपलब्ध, सगळे येणार आहेत.
तर आपण निलिमाताई आणि शेळके सर आपल्या सगळ्यांशी चर्चा करून 2-4 दिवसामध्ये आपण एक ग्राउंड जे आहे की ते सेक्युर्ड असलं पाहिजे, ते सुरक्षित असलं पाहिजे. कारण शेवटी मला त्रास काय होतो माहिती आहे की ज्या ठिकाणी आमच्या महिला भगिनी एवढ्या मोठ्या प्रमाणात जमा होतील तिथं कोणत्याही प्रकारचा त्यांना त्रास होऊ नये आणि त्यामधून काही घटना घडू नये, त्यासाठी मी थोडा दूर राहतो. पण ही जबाबदारी आपण सगळ्यांनी स्वतः घेणार आहे. स्वतःची जबाबदारी स्वतः घ्यावी लागेल, जेणेकरून कुठेही अशी अप्रिय घटना करता कामा नये की ज्यामुळे आपल्या एवढ्या चांगल्या उत्सवाला कुठं गालबोट लागेल. कारण मी जळगावमध्ये खूप कार्यक्रम घेण्याची इच्छा असते, पण जळगावमध्ये मी कार्यक्रम का घेत नाही? तर मोठमोठे कार्यक्रम आपल्या जळगावमध्ये आपण घेऊ शकतो, परंतु कधी कधी विचार येतील की एवढा मोठ्या आपल्या भगिनी महिला येतील, कोणाची छेडखानी झाली, कोणाचं काही झालं, कोणाला टॉन्टिंग झाली, तर त्याचं दुःख तुमच्यापेक्षा मला जास्त होणार आहे. कारण महिलांबद्दल अतिशय संवेदनशीलतेनं आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत आणि अपर्णांनी सहसा आम्ही सगळ्या महिलांची काळजी घेत असतो, मुलींची काळजी घेत असतो. त्यामुळे कोणत्या भगिनीला मुलीला या त्रासामध्ये जाऊ नये किंवा त्यांना त्रास होऊ नये ही मनामध्ये इच्छा असते, म्हणून आम्ही टाळत राहतो कार्यक्रम घ्यायला. परंतु आपण सगळ्यांनी जर जबाबदारी घेतली आणि चांगलं वातावरण जर निर्माण केलं तर मग आपण यामध्ये पुढे जाऊ शकतो. आणि म्हणून आपण आता या दुर्गाउत्सवाच्या काळामध्ये पूर्ण 9 दिवस नाही, परंतु 4 ते 5 दिवस हा गरब्याचा उत्सव आपण ठेवणार आहे. आणि यामध्ये चांगले बक्षीसही राहतील प्रोत्साहन देण्यासाठी. त्यामध्ये अजून आपल्याला कॉन्फिडन्स वाढेल, कॉन्फिडन्स वाढला की अजून दोन गोष्टी आपल्याला चांगल्या करण्याची प्रेरणा मिळेल. आणि त्यामध्ये आपल्या अंगीभूत जे कलागुण आहेत त्यांना प्रदर्शित करण्याचं कौशल्य जे आपल्यामध्ये आहे ते आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी. कारण दाखवायचं कोणाला असतं डान्स आणि आपली कलाकृती दाखवायची कोणाला, तर पहिली दाखवायची आपल्या कुटुंबाला. त्यांना आनंद घेता आला पाहिजे, त्यांना आनंद वाटला पाहिजे आणि मग बाकीच्यांसाठी. पण स्वतःसाठी सगळ्यात पहिले स्वतःसाठी, नंतर आपल्या कुटुंबासाठी. हे जर आपण लक्षात ठेवलं तर मामांना त्रास होणार नाही. आणि म्हणून आपल्या याच हॉलमध्ये आपण ते आम्ही चर्चा करू. 5 ते 6 दिवस आम्हाला थर्मोस कुठे गेला भन्साळी तयारच आहे. त्यामुळे चांगली डीजेची पण चांगली व्यवस्था करू, चांगला एक आवाज साऊंड चांगला प्रकारे इथं व्यवस्थित आपण करू, फॅन पण करू, अजून लाईट पण वेगळे लावू, छान करू. आणि फक्त एकच राहणार आहे की stag entry is not allowed. समजलं कोणाला? कोणाकोणाला समजलं हात वरती करा. आणि कोणाला नाही समजलं त्याने हात वरती करा.
Stag entry is not allowed. म्हणजेच तुम्हाला जर इथे यायचं असलं तर एक तर भाऊ असला पाहिजे, एक तर आई वडील असले पाहिजे. एकटीला इथं प्रवेश, आपल्या घरचं कोणी ना कोणी सोबत असलं तर प्रवेश मिळेल. आणि इथं फक्त मुली आणि महिलांचाच गरबा होईल, बाकीचे जे फॅमिली सोबत येईल ते पाहण्यासाठी येईल. आणि असं नाही मग आमचे मुलं म्हणतील आमच्यासाठी काय, सगळं तुमच्या भगिनीवर आणि मुलींसाठीच तुम्ही करताय, तर त्यांच्यासाठी पण आम्ही काही दिवस रिझर्व्ह ठेवणार आहे, मुलांसाठी सुद्धा, मग ते प्रशिक्षित असो का नसो, पण त्यांच्यासाठी पण आम्ही काही दिवस ठेवू की ज्यामध्ये त्यांनाही आपला आनंद व्यक्त करता आला पाहिजे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून फक्त एकच अट मी सांगितली होती की आपल्या कुटुंबासमवेत आलं पाहिजे, कारण कुटुंब सोबत असलं तर मग मुलीची, आपल्या बहिणीची सगळी काळजी ते व्यवस्थित करतात, जेणेकरून त्यांना त्रास होणार नाही. नाहीतर शहरामध्ये मी खूप प्रकारचे गरबा पाहिलेले आहेत, गरबांमध्ये गेलेलो आहे, त्यामुळे ती परिस्थिती मला इथं सांगण्याची आवश्यकता वाटत नाही. तुम्ही समजदार आहात. फक्त आपल्या संस्कृतीला कुठेही धक्का लागणार नाही याची खबरदारी जर सगळ्यांनी घेतली तर निश्चितपणे एक चांगला आनंदोत्सव आपल्याला इथं करता येईल. आणि म्हणून पुढच्या 9 दिवसामध्ये आपण हा आनंदोत्सव इथं करू. गरबाचा इथं रोज आपला कार्यक्रम राहील आणि त्यामध्ये मुलांसाठी आपण वेगळी व्यवस्था, म्हणजे मुलांसाठी वेगळे एक दिवस देऊ, त्यांच्यासाठी जास्त देऊ नये, कारण ते शिकलेले आहेत की नाही मला माहिती नाही. त्यामुळे 1-2 दिवस त्यांच्यासाठी, 4-5 दिवस आमच्या भगिनी आणि मुलींसाठी स्पेशल देऊ, त्यामुळे प्रोत्साहनही देऊ. याच प्रकारे तुम्ही नटून थटून काय काय म्हणतात लेडीजमध्ये ते काय नाही शृंगार वगैरे काय असेल ते, जेवढं ज्याला जसं चांगलं वाटत असेल, स्वतःवर प्रेम करणं शिकायला पाहिजे. स्वतःवर प्रेम करलं तर मग आपण दुसऱ्यावर प्रेम करू शकतो. आणि मग स्वतःवर प्रेम करण्यासाठी जे आवश्यकता लागते, स्वतःला चांगलं दिसण्यासाठी आवश्यकता लागते, ती आपण करावी. पण कोणत्याही गोष्टीचा अतिरेक होता कामा नये की त्या अतिरेकामधून काही विपरीत घडेल असं कोणताही अतिरेक आपल्या हातून घडणार. कारण जळगाव शहरामध्ये पहिल्या वेळेस आपण हे धाडस करतोय, जळगाव शहरात पहिल्या वेळेस आपण धाडस करतोय की एवढ्या मोठ्या प्रमाणात मुली वगैरे सगळे आपले फॅमिली सगळे जळगावातून येतील, त्यामुळे आपण सेक्युरिटीची व्यवस्था करू, तोही विषय नाही, सेक्युरिटी पण राहील, पण जो चांगल्या वातावरणामध्ये हा आपल्याला गरबा उत्सव मनवता आला पाहिजे, हाच त्यामागचा दृष्टिकोन आहे. आणि शेवटी स्त्री हे जे आहे, जे महिला असते, स्त्री असते, ही देवाने दिलेली देण आहे, मोठी देण आहे, आणि तिची जपणूक हे दुर्गा आणि लक्ष्मी सारखीच झाली पाहिजे ह्या विचार करणारे आम्ही आहात. त्यामुळे तुमची चांगली व्यवस्था, चांगली सुरक्षा आणि बिनधास्तपणे तुम्हाला कोणतंही टेन्शन न घेता आपला आनंद व्यक्त करण्याची वेळ आणि काळ हा निश्चितपणे आपण करू आणि चांगल्या प्रकारे इथं जो आहे तो आमच्या निलिमाताई आहेत, स्वप्नीलजी आहेत, अजून काही दोन चार जणांना सोबत देऊन त्यांच्या मॅनेजमेंट टीमकडून चार पाच जणांकडून हा कार्यक्रम निश्चितपणे. प्रमोद भन्साली आहेत, आमच्या सुनबाईसुद्धा तेवढ्या इंटरेस्टेड आहेत, प्रमोदची मिसेस. त्यामुळे एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम हा जळगाव जामोदमध्ये होईल. फक्त एवढंच आहे की आता गर्दी तिथे जो विषय आहे, कारण तुमचं पाहिल्यानंतर आत्ताच तो हॉल कमी वाटतोय. मग आता अजून जर वाढ झाली तर मग कसं करायचं याचं नियोजन जरा पाच सात जणांनी बसून त्या पद्धतीनं बॅचेस किंवा काही वेगवेगळ्या संधी हे तुम्ही जरा बसून जरा ठरवा, अपर्णाशी डिस्कस करा आणि त्या पद्धतीनं त्याची रचना करा. आणि एक आता तुला वेळ आहे की नाही मला माहिती नाही, वेळ असला तर तू इथंच आमच्यासोबत राहा, जे काय व्यवस्था करायची ती करू. आणि एक अँकर पण असायला पाहिजे ना. तुम्हाला वाटते ज्यांनी शिकवलं तेच अँकरिंग जास्त चांगल्या प्रकारे करू शकतात आणि चांगल्या प्रकारे त्यांना मोटिवेटसुद्धा करू शकतात. म्हणून त्यांनाही विनंती करणार आहे की तुम्ही सुद्धा इथं 5-7 दिवस आम्हाला द्यावेत. जे काय आपलं असेल व्यवस्था ती आम्ही निश्चित करू आणि एक चांगला कार्यक्रम आपल्या जळगाव शहरामध्ये आपण निश्चितपणे पुढचे 5-7 दिवस जे आहे देवीच्या उत्सवामध्ये हे करू, त्यामध्ये प्रोत्साहनही देऊ, सगळ्यांनी सहभागी व्हावं. पण इतकं सामान पुरं जळगाव जर उलटलं तर प्रॉब्लेम होईल. त्यामुळे याची रचना कशी करायची जरा 5-7 जण बसून करा. अपर्णासोबत, योगितासोबत, आमच्या ताई जयस्वाल ताईसोबत बसून जरा एक ग्रुप बनवून एक त्याचं डिस्कशन करा 2-4 दिवसामध्ये आणि व्यवस्था आपल्याला कशा करता येईल आणि एवढा जर गर्दी झाली तर त्याला कसा आपल्याला इंट्रोड्यूस करायचं. स्टॅग एंट्री तर तुम्हाला समजलेच आहे की कोणी यायचं, धुडगूस करायचा, धिंगाणा करायचा आणि सगळ्यांना डिस्टर्ब करायचं, हे काही आपण करू देणार नाही. त्यामुळे त्या पद्धतीने सुसंस्कृत वातावरणामध्ये आपल्या कलागुणांना वाव देण्याचा इथं प्रयत्न राहील. त्यामुळे एक चांगली स्ट्रॅटेजी ठरवून आपण त्या पद्धतीने रचना करावी. आणि यामध्ये एक सांगतो, बऱ्याचशा गोष्टी घडतात गरब्यामध्ये की कोणी येतं, कोण येतं, कोण जातं माहीत नसतं. त्यामधून वेगवेगळे प्रकार होतात, मीडियामध्ये येतात आणि त्याची भीती मला जास्त वाटते. आणि म्हणून त्यासाठी आधार कार्ड हे कंपल्सरी लागेल. आता त्याची तुम्ही याचं जास्त बोलणे आवश्यक नाही आहे, पण या सगळ्या गोष्टीची हे करून एक चांगला उत्सव आपण या नवरात्री उत्सवामध्ये करूया आणि आपल्या सर्वांना एक चांगल्या प्रकारचं आनंदमय वातावरण या जळगाव शहरामध्ये निश्चितपणे उपलब्ध होईल. आपण सगळ्यांचा उत्साह आणि आपलं कौशल्य पाहून आणि जे आमचे सगळे ऑर्गनायझर आहेत त्यांचं त्याच्याबद्दल असलेलं पॅशन पाहून निश्चितपणे आनंद आहे. सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.